मराठा आंदोलक आहेत ते मातोश्रीवर गेले होते काल, परंतु काल भेट होऊ शकली नाही म्हणून आज मोर्चा घेऊन गेले होते. ज्या वेळेला उद्धव ठाकरे आणि मराठा मोर्चा कार्यकर्ते भेटले त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींच्या कोर्टात हा बॉल टाकला आणि म्हणाले की मीही माझ्या खासदारांना मोदींच्या भेटीला पाठवायला तयार आहे.
कारण त्यांना स्वतःवर काही घ्यायचं आहेच नाही, दुसऱ्याच्या कोर्टात चेंडू टाकून मोकळं व्हायचं आहे. जेव्हा ते मुख्यमंत्री होते, महाविकास आघाडीचं सरकार होतं, जे देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आमच्या, मी त्याच्याबरोबर होतो, दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकलं, पण सुप्रीम कोर्टात दुर्दैवाने महाविकास आघाडी टिकू शकली नाही. त्यांचं अपयश आहे ते. आणि आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर पुन्हा आम्ही मराठा आरक्षण 10% दिलं. कुणबी प्रमाणपत्र नोंदी मिळत नव्हत्या, त्या शोधल्या, जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली, त्यांना आज प्रमाणपत्र मिळू लागलेले आहे. त्यामुळे सरकारची भूमिका स्पष्ट आहे. सरकारची भूमिका मराठा समाजाला आरक्षण देण्याची, ती 10% आरक्षण देऊन आम्ही निर्णय घेतला आहे. कुणबी सर्टिफिकेट मिळत नव्हते ते आम्ही द्यायचं सुरू केलं आणि अनेक योजना ज्या आहेत त्या लागू केल्या. अधिसंख्य पदावर 5,000 लोकांना नोकऱ्या देण्याची हिंमत आमच्या सरकारने दाखवली. त्यामुळे यांना फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी भाजायची आहे, परंतु दोन्ही समाज सुज्ञ आहेत, त्यांना माहीत आहे की देणारं कोण आहे आणि पळवाटा शोधणारं कोण आहे. आता आम्ही बैठक घेतली होती सर्व पक्षीयांची, मग त्यावेळेस देखील या बैठकांमध्ये न जाणं, बैठका टाळणं आणि आपली दोन्ही समाजामध्ये अशीच भांडणं लावत ठेवून महाराष्ट्र पेटत राहावा आणि आपली पोळी भाजत राहावी, अशा प्रकारची जी काही वृत्ती आहे त्याला मराठा समाज आणि ओबीसी दोघेही बळी पडणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कैबिनेट मीटिंग स्वतःची भूमिका काय ते स्पष्ट करत नाही.
आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली आहे, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल, ओबीसीच्या बद्दल हे जाहीरपणे स्पष्ट केली पाहिजे, परंतु जाहीरपणे स्पष्ट करण्याची हिंमत नाही. त्यांना फक्त राजकारण करायचं आहे, परंतु जनता सुज्ञ आहे. मराठा समाज आणि ओबीसी दोघंही सुज्ञ आहेत आणि सरकारची भूमिका कालही तीच होती, आजही आणि उद्याही तीच राहील. या समाजामध्ये विद्वेष जो आहे, तेढ आहे, ती निर्माण होता कामा नये. हे महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे आणि अशा राज्यामध्ये म्हणून आम्ही पवार साहेबांनाही म्हटलं की आपण यामध्ये कुठलंही राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून, निवडणुका तर येतात जातात, परंतु हे समाजामध्ये जी काय तेढ निर्माण झालेली आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि जे कोणी पळवाटा शोधतील त्यांना हे दोन्ही समाज त्यांची जागा दाखवतील.